नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा समिती सभा. विद्यार्थी सुरक्षा समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक 12/2024 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवरती उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव, अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. 2. प्रसाधनगृह स्वच्छता, प्रसाधनगृहामध्ये अलार्म अथवा बजरची व्यवस्था करणे. 3. शाळेत तक्रार निवारण समितीच्या कामाचा आढावा घेणे. 4. शाळा सुटल्यानंतर शाळा व शालेय परिसरात एकही विद्यार्थी थांबणार नाही याची खात्री करणे. आणि 5. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा अशा प्रकारची सूचना सर्व सदस्यांना देण्यात यावी. यानंतर प्रत्यक्ष सभेच्या दिवशी उपस्थित असणाऱ्या सदस्यांची स्वाक्षरी या ठिकाणी घेण्यात यावी आणि प्रत्यक्ष अहवाल लेखन. अहवाल क्रमांक 4. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या वार दिनांक 12/2024च्या लेखी सूचनेनुसार विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक 12/2024 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 7 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक 1, 12/2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक विषय क्रमांक 2, प्रसाधनगृह स्वच्छता. प्रसाधनगृहामध्ये अलार्म अथवा बजरची व्यवस्था करणे. ठराव क्रमांक 1, वार दिनांक 12/2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शालेय स्वच्छतागृहांची प्रभावीपणे साफसफाई करण्यासाठी स्वच्छता उपायांची संपूर्ण यादी असणे आवश्यक आहे. सर्व उद्देशीय क्लीनर, टॉयलेट क्लीनर, हात साबण, जंतुनाशक, सर्वोत्तम हँड सॅनिटायझर निवडणे. अप्रिय गंध तयार होण्यापासून रोखण्यासाठी नियमित नाल्यांच्या देखभालीची सराव करा. प्रसाधनगृहातील जंतुनाशक शोधा, जे केवळ जंतूच मारत नाही तर गंध प्रतिरोधक पदार्थ देखील समाविष्ट करतात. दुर्गंधी समस्यांना तुम्ही विद्यार्थी आणि कर्मचारी यांच्यासाठी अधिक आनंददायी वातावरण तयार करू शकता. तसेच शाळेतील प्रसाधनगृहामध्ये अलार्म अथवा बजरची व्यवस्था करणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक 2, शाळेत तक्रार निवारण समितीच्या कामाचा आढावा घेणे. ठराव क्रमांक 2, वार दिनांक 12/2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून शाळांमध्ये तक्रारपेटी बसविण्याबाबत 5 मे 2017 रोजी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. ही या तक्रारपेटीचा वापर प्रभावीपणे होतो किंवा कसे याची तपासणी होणे आवश्यक असून ही जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकाची असणार आहे. या पेटीसाठी पेटी कधी उघडण्यात आली याबाबत नोंद ठेवणे, त्यात प्राप्त झालेल्या तक्रारी तक्रार निवारण समितीमार्फत सोडवण्यासाठी प्रयत्न केला या विषयाचा आढावा घेण्यात आला. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 3, शाळा सुटल्यानंतर शाळा व शालेय परिसरात एकही विद्यार्थी थांबणार नाही याची खात्री करणे. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 12/2024 विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळा सुटल्यावर शाळेतील प्रत्येक वर्गात कोणी नाही याची खात्री करावी व नंतर खोली बंद करावी. त्यानंतर प्रसाधनगृहामध्ये कोणी नाही याची खात्री करावी व व्यवस्थित बंद करावे.
यानंतर संगणक हॉल, प्रयोगशाळा, खेळाचे मैदान या ठिकाणी कोणीही नसल्याची खात्री करून शाळा बंद करण्यात यावी याविषयीची चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सभासदांनी भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. धन्यवाद.